बहुचर्चित अक्षय नागलकर हत्याकांड प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या गुन्ह्यात वापरलेले शस्त्र, वाहनं आणि मृतदेहाचे अवशेष जप्त करण्यात पोलिसांना यश आले असून या प्रकरणातील 9वा आरोपी शिवा माळी यालाही अटक करण्यात आली असून न्यायालयानं नवही आरोपींना 5 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अकोल्यातील बहुचर्चित अक्षय नागलकर हत्याकांड प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत गुन्ह्यात वापरलेली 2 देशी पिस्तुले, 6 जिवंत काडतुसे, 1 कार आणि 3 मोटरसायकल जप्त केल्या आहेत. या प्रकरणातील 9वा आरोपी शिवा माळी यालाही अटक करण्यात आली असून सर्व 9 आरोपींना न्यायालयाने 5 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी सांगितले की आरोपींनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला असून मृतदेहाचे अवशेष मिळाल्याने आता डीएनए चाचणीद्वारे या प्रकरणाचे गूढ उलगडणार आहे.
दापके रोड एक मिसिंग प्रकरण अक्षय नागलकरचा जो दाखल झाला होता, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्याची मृत्यू झाली असा माहिती घेतल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता 302चा. त्याच्यामध्ये 8 आरोपीसुद्धा अटक झाले होते अहिल्यानगरमधून, भुसावळमधून. आज जे 9वा आरोपी होता तो बैतूल मध्य प्रदेशमधून अटक झालेला आहे. त्याच्यामध्ये सर्व आरोपी आता अटक झालेले आहे. आता वाडी PCR पण आरोपी ती आम्हाला अजून 5 दिवस, अगोदर 7 दिवस, अजून आता 5 दिवस भेटलेली आहे. याच्यामध्ये जे जे काही घटना घडली होती, खूप क्लिष्ट स्वरूपाचा गुन्हा होता. त्या बघून आमचे फॉरेन्सिक व्हॅन्स आम्ही रवाना केले होते. SDPO मार्फत त्याचे इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. वेगवेगळे पथक रवाना झाले होते. त्याच्यामध्ये आम्हाला जे मृत व्यक्ती आहे त्याची अस्थि आणि हाडे हे सुद्धा सापडलेले आहे. 2 पिस्टल आणि 8 लाईव्ह राऊंड हे सापडलेले आहे. एक आमचा एक 4 व्हीलर गुन्ह्यामध्ये जे वापर झाली होती, 3 मोटरसायकल हे आमच्या रिकव्हरी झालेली आहे. तर पुरावे गोळा करण्यासाठी आमची आता रिकव्हरी झालेली आहे, जेणेकरून दोषारोपीमध्ये आम्हाला मदत भेटतील आणि अजून याच्यामध्ये जे काही रिकव्हरी होतील आम्ही टेक्निकल जे काही आमचा इन्व्हेस्टिगेशन असणार आहे, कारण की आता प्राथमिक इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे. आणि हे जे आम्हाला जे अस्थिया भेटलेली आहे त्याचा आम्ही फॉरेन्सिक ऑडिट, फॉरेन्सिक डिटेलिंग आणि फॉरेन्सिक मॅचिंगसुद्धा आम्ही DNA matching, DNA testing हे सुद्धा आम्ही करणार आहोत. तर हे इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्रोफेशनल रित्याने, ई साक्ष्याचा वापरसुद्धा आम्ही करत आहे. अत्यंत प्रोफेशनल रित्याने इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे आणि तपासामध्ये नंतर याच्यामध्ये आम्हाला भेटेल.